हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता मॅगी तर सगळेच करतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. आज आपण छान चटपटीत मॅगीची रेसिपी पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आणि कमी साहित्यामध्ये. आता इथे मी एपी मॅगी घेतली आहे, पण तुम्ही कोणतीही घेऊ शकता, अगदी कोणत्याही ब्रँडची. मी ह्या ब्रँडचं काही प्रमोशन वगैरे करत नाही आहे. तर बघा, इथे मी एक पॅकेटचीच ही मॅगी करणार आहे आत्ता. जर तुम्हाला जास्त जणांसाठी करायची असेल त्यानुसार तुम्ही मॅगी घेऊ शकता, पण इथे मी दोन लहान मुलांसाठी मॅगी करते आहे, त्यामुळे मग इथे एका पॅकेटचा वापर करणार आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये काही जिन्नस अजून ॲड करणार, त्यामुळे मॅगी थोडी जास्तीची होणार आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला जो मसाला मिळाला आहे तो साईडला ठेवून दिला आहे मी. आणि सगळ्यात आधी ही मॅगी मी अशा पद्धतीने तोडून घेणार आहे. पण जर तुम्हाला ही मॅगी अशी लांब लांब आवडत असेल तर तुम्ही न तोडताच ठेवली तरीसुद्धा चालेल. पण माझ्या मुलांना मॅगी खूप जास्त लांब आवडत नाही आणि मेन म्हणजे त्यांना मग काट्या चमच्याने ती खाता येत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने तोडून घेतलेली आहे. तर बघा, इथे ही संपूर्ण मॅगी आपण अशा पद्धतीने तोडून घेतली. आता हा मसालासुद्धा यावरती मी ठेवणार आहे आणि ही प्लेट आपल्याला अशीच साईडला ठेवायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही मॅगी आधी वाफवून घेतलीत तरीसुद्धा चालेल, पाण्यामध्ये उकळून घेतलीत तरी चालेल, पण मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवते आज, जेणेकरून झटपट मॅगी तयार होईल. तर बघा, इथे मी कढईमध्ये तेल घातलेले आहे, एक दीड पळी इतपत तेल घातले मी. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा, तेल थोडं गरम होऊन द्यायचं. त्यानंतरनं यामध्ये मोहरी ॲड करायची. मोहरीसुद्धा तेलावरती छान अशी तडतडून द्यायची आहे. बघा, मोहरी छान फुलली की ती खायलासुद्धा चांगली लागते. त्यानंतरनं यात अगदी बारीक कट केलेला लसूण घातला आहे मी. जर तुम्हाला लसूण घालायचा नसेल, अद्रक लसणाची पेस्ट वापरली तरी चालेल किंवा नाही घातलात तरी चालेल, पण लसणाने छान असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर एक हिरवी मिरची इथे मी तेलामध्ये कट करून घातली होती. बघा, मिरची छान अशी परतवून घेतलेली आहे. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घातलेला आहे. आता हा कांदा आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत, पण त्यापूर्वी यामध्ये मी थोडंसं अद्रकसुद्धा किसून घालते आहे. अद्रक पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण अद्रक घातल्यामुळे सुद्धा मॅगीला खूप छान टेस्ट येते. एकदा नक्कीच ट्राय करा. बघा, इथे मी आता हे अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांदा थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. मीडियम साईजचा एक टोमॅटो इथे मी छान असा बारीक कट करून घेतला होता, तो घातला. आता हे छान परत बघा परतून घेते. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे, पण टोमॅटो लवकर शिजण्यासाठी काय करूया, यामध्ये थोडंसं मीठ घालूया.
आता बघा, मॅगी मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं भरपूर, आपल्याला फक्त कांदा टोमॅटो पुरतंच इथे मीठ वापरायचे. आता मीठ घालून झालं की पुन्हा हे छान एकजीव करून घेते, म्हणजे टोमॅटोसुद्धा लवकर मऊ होईल आणि कांदासुद्धा लवकर शिजला जाईल. बघा, छान असं परतवून घेतलं, कांदा थोडा मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये बघा मी शेजवान चटणी घालते 1 चमचा, असेल तर घाला, शेजवान चटणी नसेल नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे, किंवा तुम्हाला कोणते इतर सॉस आवडत असतील ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. चटणी घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घेतलं आणि बघा त्यानंतर यामध्ये जे मॅगी मसाल्यातलं पॅकेट येतं ते घालून घेतले. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडची मॅगी वापरत असू द्या, त्यातलं पॅकेट यामध्ये घालून घ्यायचे मसाल्याचं. आणि त्याचबरोबर ही जी आपण तोडून ठेवलेली मॅगी होती ती घालून घेतली बघा अशा पद्धतीने. आता मॅगी घातल्यानंतरनं कमीत कमी 1 मिनटं आपल्याला ही छान परतवून घ्यायची आहे. मसाल्यांसोबत अशी मॅगी परतली गेली ना की ती खायलासुद्धा खूप चविष्ट होते. तुम्ही यापूर्वी कधी केली नसेल तर नक्कीच या पद्धतीने करून पहा. 1-1.5 मिनटं मॅगी परतवून घेतल्यानंतरनं मी इथे कांद्याची पात ॲड केली आहे. कांद्याची पात असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. त्याऐवजी तुमच्याकडे जर गाजर असेल किंवा इतर कोणत्या भाज्या, वाटाणा वगैरे, तुम्हाला जी कोणती भाजी यामध्ये आवडत असेल ती तुम्ही नक्कीच घालू शकता. बघा असं छान मी परतवून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त अशी आपली मॅगी परतून झालेली आहे आणि बारीक गॅसवरच परतलेली आहे ही मॅगी. मी कमीत कमी 1 ते 1.5 मिनटं ही मॅगी आपल्याला अशी परतून घ्यायची. त्यानंतरनं आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. पाण्याचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी इथे मी 1 ग्लास पाणी घालते. आता जर तुम्हाला मॅगी ड्राय आवडत असेल, म्हणजे मॅगीमध्ये पाणी आवडत नसेल शिल्लक, अशी ड्राय मॅगी आवडत असेल तर तुम्ही एकच ग्लास पाणी घालायचे अशा पद्धतीने. पण आता मला थोडी मॅगीमध्ये पाणीसुद्धा हवं आहे, कारण माझ्या मुलांना मॅगीतलं पाणी आवडतं, त्यामुळे मी बघा अर्ध्या ग्लासालाही थोडं कमी इतपत एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेतलं अशा पद्धतीने. तुम्हाला मी पुढे अजून एक गोष्ट सांगते, कांद्याची पात नसेल तर तुम्ही कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता. बघा पाण्याला छान उकळी आली आहे. मीडियम फ्लेमवर ही मॅगी आपण शिजून देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता जर तुमच्या मुलांनासुद्धा असं पाणी आवडत असेल मॅगीमधलं तर काय करायचं, आपल्या कोणताही सूपचं एक पॅकेट येतं बघा 10वालं, ज्या फ्लेवरचं आवडत असेल तो फ्लेवर घ्यायचा. शक्यतो चिंगचा वापरलात तरी चालेल, कारण की त्याची टेस्ट जरा छान येते, पण तुम्हाला जो आवडत असेल तो घेऊ शकता तुम्ही.
पाण्यामध्ये एक चमचा घालायचा त्यातला फक्त आणि ते पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे मग ह्या पाण्याला एक दाटसरपणा येतो आणि ही मॅगी खायला अजून जास्त चविष्ट होते. पाण्यामध्ये मिक्स करून एक चमचा भर तो मसाला तुम्ही जर सूपचा यामध्ये घातला ना तर पाणी छान दाटसर होईल. हे बघा, आता थोडं हे पातळ पाणी आहे कारण आपण यामध्ये सूपचा मसाला घातलेला नाही आहे. बघा, आपली मॅगी झालेली आहे, अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे ही मॅगी आणि मुलांना अशी छान पातळ आवडते त्यामुळे मी अशी केलेली आहे. तुम्हाला पातळ आवडत नसेल पाणी आटेपर्यंत शिजवून घ्या, पण पाणी घालतानाच एकच ग्लास घाला. मॅगी जर ओव्हरकुक झाली तर ती खायला चांगली लागत नाही, ही सुद्धा काळजी घ्या. बघा, मस्त अशी ही मॅगी तयार झाली आहे. खूप छान लागते खरंच, एकदा नक्कीच ट्राय करा या पद्धतीने. अगदी सोपी पद्धत आहे, सिंपल आहे आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल प्लीज एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.